बापाच्या नावावर सत्ता बळकावू पाहणारा, भ्रष्टाचारानं बरबटलेला, बेकायदेशीर मालमत्ता बाळगणारा कर्तृत्वहीन काँग्रेसी आमदार विश्वजित कदम. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पतंगराव कदम यांच्या पोटी जन्माला आला इतकंच काय यांचं कर्तृत्व. बापाच्या नावावर मिळवलेली सत्ता आणि आयत्या पीठावर रेघोट्या ओढायची वृत्ती यापुढे यांना कधी जनहिताचा विचार करता आलाच नाही.
वडिलांच्या नावावर ते राजकारण पुढं चालू ठेवलेलं आहे. विकास कामाचं काही दिसत नाही मतदारसंघात.
हा, बरोबर आहे ना. पतंगराव कदमांच्या यामुळेच ते राजकीय त्यांचा वारसा आहे, परंतु वैयक्तिक असं त्यांचं काही नाही.
या महाशयांच्या नाकर्तेपणामुळे यांच्या मतदारसंघातील कित्येक विकास प्रकल्प रखडले. यांच्याकडे राज्यातील सहकार, सामाजिक न्याय, नागरी आणि अन्न पुरवठा अशी कित्येक महत्वाची मंत्रिपद होती. पण एक ना धड भाराभर चिंध्या म्हणतात ना, त्या प्रकारे या महाशयांना एकाही मंत्रिपदाला न्याय देता आला नाही.
त्यांच्या आमदारकीच्या काळामध्ये रस्ते असतील, अन्य काही इतर पुलं वगैरे असतील किंवा अन्य काही नदीवरचे पुलं असतील, जे काही कामं पेंडिंग पडलेली आहेत ते बरेच वर्ष पेंडिंग आहेत. तशी काय भरीव अशी कामं काय झालेली नाही आहेत.
स्वतःला युवा नेते म्हणवणाऱ्यांनी या विश्वजित कदमांनी राज्यातील युवकांसाठी नेमकं काय केलं हे कदाचित त्यांना स्वतःला देखील सांगता येणार नाही.
आताबद्दल योगासाठी काहीच केलेलं नाही काम. नुसते आपले ते घराणेशाही यावर पैसे जोरावर आणि लोकांचं हे केलं त्यांनी. योगासाठी त्यांनी आत्तापर्यंत काहीच केलेलं नाही. नुसतं आपलं सगळं लबाड बोलायचं आणि पुढं जायचं असं काम त्यांचं चालू आहे.
असे हे भ्रष्टाचारानं बरबटलेले विश्वजित कदम आता पुन्हा आमदारकीच्या आणि मंत्रिपदासाठी विधानसभेच्या मैदानात उतरायला तयारच आहेत. पण आता आपल्या भविष्याचा विचार करून या कर्मदरिद्री राजकारण्याला घरी बसवावंच लागेल.